वरूनही काही ग्रामस्थ आलेले आहेत. त्यांना वांगी ग्रामपंचायतीच्या आणण्याबद्दल त्यांनाही आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
नमस्कार, मी नारायण वाघमोडे, गाव वडेरायबाग, भारतीय किसान संघाचा मी कार्यकर्ता आहे आणि वांगी गावामध्ये ॲडव्होकेट विशालजी मोहिते त्यांच्याबरोबर इथले सर्व भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उपोषण करणारा असल्यास समजल्यानंतर आम्ही वडेरायबाग, शिवनी या गावातले ग्रामस्थ त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे. इथं आल्यानंतर माहिती गेल्या घेतल्यानंतर असं समजलं की हा जो सगळा प्रकार चालला आहे, ग्रामसभा, ग्रामसभेत लोकांना बोलू न देणं हे इतकं निंदनीय आहे की ग्रामसभा असते कशासाठी? जर लोकांना प्रश्न विचारून दिले जात नसतील, भ्रष्टाचारावर आवाज त्यांचा दाबला जात असेल तर अशा लोकांना काय कायद्यानं शिक्षा द्यावी हे ठरवलं पाहिजे किंवा त्याच्यावर गंभीर निर्णय घेतला पाहिजे, खंबीरपणे पावलं उचलली गेली पाहिजेत. कारण असं हे वांगी गावातच घडतंय असं नाही, या खांगरेशी जी संस्कृती आहे गावोगावी सगळ्या गावात हेच आहे की आजपातवर सत्ता लुबाडून खाणे, भ्रष्टाचार करणे आणि कुणाला बोलू न देणे हाच प्रकार आहे. फक्त या वांगी गावाचं असं कौतुक वाटतं की या गावातले विशालजी मोहिते सारखे वकील, त्यांच्याबरोबर इथले पत्रकार मित्र, सगळे सुजाण नागरिक हे सर्वजण अशा प्रवृत्तीविरुद्ध बोलले. प्रसंगी त्यांनी आता हा लढा उभा केला आहे. तर हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय याचा शासनानं, सरकारनं याची सखोल चौकशी केली पाहिजे, यांच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे आणि या लोकांना न्याय दिला पाहिजे. जर लोकशाही वाचवायची असेल, संविधान आपण नुसतं गप्पा मारतो, काँग्रेस संविधानाच्या गप्पा मारतो, संविधान बचाव बचाव, इथं जर संविधानिक आधा जे अधिकार आहेत लोकांचे, ग्रामसभेत प्रश्न विचारणं, बोलणं, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवणं, हे जर आवाज दाबले जात असतील तर याच्यापेक्षा वाईट काही नाही. तर संपूर्ण या आंदोलनाला ॲडव्होकेट विशालजी मोहिते त्यांच्याबरोबर सचिन जाधव असतील, भाजपचे इथे अध्यक्ष आहेत गावचे, सगळे पत्रकार मित्र यांना आम्ही भारतीय किसान संघ कार्यकर्ते म्हणून आणि आसपासच्या भागातले वडेरायबाग, शिवनी आम्ही ग्रामस्थ म्हणून यांना जाहीरपणे आज पाठिंबा जाहीर करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की या गोष्टीवर यांचे वकील साहेबांच्या ज्या मागण्या आहेत याचा त्यांनी अभ्यास करून यांना न्याय द्याय दिला पाहिजे, लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.